नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर मकर संक्रांत हा सण नवीन लग्न झालेल्या जोडप्यांसाठी आणि विशेषतः नवरीसाठी खूप उत्साहाचा असतो. 2026मध्ये मकर संक्रांत वार बुधवार 14 जानेवारी रोजी आहे. मकर संक्रांत हा सण सासरच्या घरी नववधूचा पहिला मोठा सण असतो. सुगड पूजन. नववधू या दिवशी मातीच्या सुगडाची पूजा करते, ज्याला ववसा किंवा ओसावणे म्हणतात. या सुगडामध्ये ऊस, बोरे, हरभरे, गाजर आणि तीळ, गूळ भरलेले असते. हे धान्याचे वाण देवाला आणि घरातील सुवासिनींना अर्पण करणे समृद्धीचे लक्षण मानले जाते. सुगड पूजनाचे वाण. सुगडाला धूप दीप ओवाळावे. नंतर पुरणपोळीचा नैवेद्य किंवा तिळाचा लाडू नैवेद्य म्हणून ठेवावा. सुगडाची पूजा करून झाल्यानंतर सुगडाला नमस्कार करावा व पतीसाठी दीर्घायुष्य मागावे. नंतर सुगड कोऱ्या कपड्याने झाकून ठेवावे. पतीला नमस्कार करावा. घरातील मोठ्यांनाही नमस्कार करावा. घरातील पूजा करून सुवासिनी महिला या मंदिरामध्ये विठ्ठल, रुक्मिणी देवी यांना वाण देण्यासाठी मंदिरात जात असतात. त्यानंतर सुवासिनी महिला एकमेकींना हळदी कुंकू लावून वाण देऊन ही ओटी भरत असतात. नववधूसाठी हलव्याचे दागिने हे या सणाचे मुख्य आकर्षण असते. साखर, फुटाणे आणि साखरेच्या पाकापासून बनवलेले हार, झुमके, कंबरपट्टा, नथ आणि बोरमाळ घालून नवरी नटते. मकर संक्रांतीला काळ्या रंगाचे विशेष असे महत्त्व आहे. या दिवशी नववधूने काळी चंद्रकळा किंवा काळी काठपदर साडी नेसावी. शास्त्राप्रमाणे या काळात थंडी असल्याने उष्णता शोषून घेण्यासाठी काळा रंग खूप शुभ मानला जातो. नववधू काळी साडी आणि हलव्याचे दागिने घालून हळदी कुंकू समारंभ साजरा करते. हळदी कुंकवासाठी नातेवाईक, शेजारचे, मैत्रिणी, सुवासिनींना घरी बोलावून वाण देण्याची परंपरा आहे. मात्र पहिल्या संक्रांतीला काय वाण द्यावे याबाबत अनेक महिलांना प्रश्न पडतो. हळदी कुंकवाचा करंडा. परंपरेनुसार नववधूने आपल्या पहिल्या मकर संक्रांतीला वाण म्हणून हळदी कुंकवाचा करंडा देणे अत्यंत शुभ मानले जाते. हळद हे आरोग्याचे आणि कुंकू हे सौभाग्याचे प्रतीक आहे. पहिल्या वर्षी सौभाग्य लेणं देण्याने संसाराची सुरुवात मंगलमय होते अशी धारणा आहे. हळदी कुंकू करंड्याचे महत्त्व. हळदी कुंकवाच्या करंड्याला पूजेत आणि संसारात विशेष असे स्थान आहे. हळदीतून पृथ्वीतत्व आणि कुंकवातून शक्तितत्व प्रक्षेपित होते. जेव्हा आपण एखाद्या सुवासिनीला करंडा भेट देतो तेव्हा आपण तिच्यातील स्त्री शक्तीचा आदर करतो आणि आदिशक्तीची कृपा आपल्या घरावर राहावी अशी प्रार्थना करत असतो. वाण देण्याची योग्य पद्धत. सुवासिनीला हळद कुंकू लावून, अत्तर लावून आणि गुलाब पाणी देऊन सन्मानाने वाण द्यावे. देताना ते नेहमी आपल्या पदराच्या टोकाला आधार देऊन द्यावे. यामुळं दोन कुटुंबामधील स्नेह आणि जिव्हाळा हा वाढत असतो. उपयुक्त वाण. आजकाल अनेक नववधू पारंपरिक वस्तूंसोबतच उपयुक्त वस्तूही वाण म्हणून देतात, जसे की स्टीलची छोटी भांडी, कापडी पिशव्या, हस्तकलेच्या वस्तू किंवा रोपटी. मात्र नववधूने पहिल्या वर्षी परंपरेचा मान राखत संक्रांतीला लक्ष्मी कृपा होण्यासाठी हळदी कुंकवाच्या करंड्याला प्राधान्य दिले जाते. हळदी कुंकवाचे वाण देणे खूप शुभ असते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.